ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार आणि काल गुरुपौर्णिमा होती. खूप मंडळी आली होती आपल्याकडे. त्यांनी मंदिरात येऊन माझ्याकडून गुरुमंत्र घेतला, शिवमंत्र घेतला. खूप आनंद वाटला, खूप आनंद. आणि भेटण्यासाठी खूप दुरून ही मंडळी आली होती. मनाला खूप समाधान वाटलं. आता मी त्याबद्दल मी तुम्हाला बोलणारच आहे, पण त्यापूर्वी काल काय होतं, गुरुपौर्णिमा होती आणि विशेष म्हणजे आपल्याकडे जी जोडल्या गेलेली मंडळी आहेत, शुभांगी सुकुमार पाटील, त्यांचा पण वाढदिवस होता. आणि चिरंजीव स्पर्श रणजित देसाई या मुलाचा पण वाढदिवस होता. त्यांची शिवपूजा होती आणि माझ्याकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा. हे कालचं सांगायलोय तुम्हाला. आता काल व्हिडिओ म्हणजे टाकता आला नाही, कारण गर्दी होती, माझ्या मागे खूप कामं होती, म्हणून मी व्हिडिओ काल टाकला नाही. परंतु त्यांची पूजा ही काल झालेली होती आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी शंभूकडे प्रार्थना केली की त्यांना चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, त्यांनी सुखी समाधानी व्हावं, असं मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली. तर आपण बोलतोय की काल गुरुपौर्णिमा होती. गुरुपौर्णिमा असल्या कारणानं खूप मंडळी तर आपल्याकडे आली होती. खूप बरं वाटलं, कारण गुरु शिष्याचं नातं एक नवीन नात्याला सुरुवात झाली. आता पूर्वीही खूप जणांनी आपल्याकडून गुरुदीक्षा घेतलेली आहे, गुरुमंत्र घेतलेला आहे, शिवमंत्र घेतलेला आहे. आणि एक पूर्वीचंही नातं आपल्याकडे आहे, पूर्वी घेतलेल्यांचंही, आणि ते नातं असंच टिकून राहावं. आणि काल पण काही मंडळींना दीक्षा घेतलेली आहे, कुणी ऑनलाईन घेतलेले आहे घरी बसूनही. हे सर्वांसाठीच बोलतो मी आता. तुमचं माझं एक नातं झालं आणि हे कायमचं नातं असतं. जसं आता बरेच जण मंडळी म्हणतात की <clears throat> आपल्याला खूप गुरु येतात आपल्या जीवनामध्ये, बरोबर आहे. गुरु येतात, आपण शाळेत जातो त्यावेळेस गुरु असतात, जसं पुढे जातो वर्गाने तसे गुरु भेटतात. कुणी आपल्या जसे जसे आपण आयुष्य काढतो तसे वेगवेगळे गुरु आपल्याला भेटतात, परंतु तेवढ्याच कालावधीसाठी असतात ते. तेवढ्या कालावधी असतात की जे आपण शिकतो, 10वी 12वी असेल त्यावेळेसचे गुरु वेगळे असतात, <clears throat> ते तितक्या कालावधीसाठी असतात. त्यांना पण विसरायचं नसतं. तुम्ही खाली पहिली दुसरीला असताल त्यावेळेसचे गुरु असतात, त्यानंतर तुम्हाला नोकरी लागली तिथे पण गुरु असतात, पण हे गुरु बदलत राहतात. परंतु आपण जसे का आई वडील आणि आम्ही लोक म्हणजे असे धार्मिक गुरु हे कायमचे असतात, कायमस्वरूपी असतात. कारण जे तुमचे गुरु होते, शाळेतले होते अगर इतर ह्याच्यातले, हे तात्पुरते तितक्यापुरते होते आणि तेवढ्यापुरतंच तुम्हाला त्यांचं मार्गदर्शन हवं होतं. इतर काही गोष्टी बोलत नाही, तुमच्या शिक्षणाविषयीच बोलणार ना ते. पण आम्ही जे धर्मगुरू असतात, जे तुमच्या प्रापंचिक जीवनामध्ये काही अडीअडचणी असतात, तुम्ही बऱ्याच वेळेस निराश होता ह्या प्रापंचिक जीवनामध्ये, त्यावेळेस आमचं मार्गदर्शन आवश्यक असतं, म्हणजे माझं. आता इतर गुरु काय करतात हे मला माहीत नाही, परंतु माझी पद्धत थोडी वेगळी आहे. कारण मी ज्या वेळेस तुम्हाला दीक्षा देतो, गुरुमंत्र देतो, त्यावेळेस तुमचं माझं जे नातं जोडल्या जातं, आणि नातं जोडत्या वेळेस जो विधी केला जातो थोडासा, आणि शंभूकडे बोलल्या जातं, शंभूपाशी प्रार्थना केली जाते की मी बोलतो की हे शंभू, हे प्रभू ईश्वरा, यांच्याशी माझं नातं जुटत आहे, जोडत आहे मी. तुझ्या साक्षीनं तुला मी समोर धरून तुझ्या साक्षीनं ही नातं जोडत आहे. मी आयुष्यभर यांना त्यांच्या अडी अडचणी सुखदुःखामध्ये सहभागी होईल, अशी एक शपथ असते, प्रार्थना असते. हे वेगळं नातं असतं आणि हे वेगळा गुरु असतो, इतर गुरु सारखं नसतं ते. तात्पुरतं नसतं, घेतली दीक्षा की झालं संपलं असं नाहीये. मला तुमच्याबरोबर आयुष्य काटायचं असतं.
तुमच्या सुखदुःखामध्ये मला सहभाग घ्यावा लागतो. तुमच्या घरगुती अडचणी असतात, काही असतं, बहीण भावाचं जमत नसतं, घरी आई वडिलाचं कुणाचं काही, त्यावेळेस मार्गदर्शन करून तुमचं कुटुंब एकत्र व्यवस्थित कसं राहील आणि तुमच्या घरामध्ये आनंद कसा निर्माण होईल हे मला पाहावं लागतं. कारण मला कुटुंब फोडायचं नसतं, कुटुंब एकत्र आणि सर्व तुमचे जे नातलग आहेत हे सर्व एकत्र आनंदाने राहावे, परिवार तुमचा टिकून राहावा आणि तुमची खूप प्रगती व्हावी यासाठी मला प्रयत्न करावा लागतात. काही आपत्ती येतात, काही अडचणी येतात, त्यावेळेस सुद्धा मला मार्गदर्शन करावं लागतं. हे गुरु आहेत, अशा गुरु असतो तो, आणि हे माझं कर्तव्य आहे. ते तुम्ही कुठलेही प्रश्न काही विचारले आणि माझ्या ह्याच्यामध्ये जर असतील तर ते मी सोडवण्याचा प्रयत्नच करतो, कारण मला करावंच लागतं. कारण मी आहे, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत तुमचं माझंही नातं असतं, हे तात्पुरतं नसतं. कारण प्रापंचिक जीवनामध्ये खूप अडचणी असतात, खूप दुःख असतं, बरेच काही काही असते प्रॉब्लेम. त्यावेळेस तुम्हाला मायेचा हात फक्त आम्ही गुरु देऊ शकतो. तुमच्या दुःखातून बाहेर काढण्यासाठी हे आमचे प्रयत्न असतात. यासाठी ही दीक्षा दिली जाते. काही जणांना ते वेगळंच वाटतं, कुणाचं तरी काहीतरी वेगळंच, तात्पुरतं कुणाचं लग्नच होईना गेलं म्हणूनच तात्पुरतं गुरु केला म्हणजे होईल, असं हे डोक्यातलं काढून टाका. बरेच काही काही संकटाला म्हणूनच गुरु करावं लागतो असं नाही. तुम्हाला आध्यात्मिक ज्ञान भेटावं, तुमचं जी चाललेलं आहे एक वेगळं, तुम्हाला एक धर्म कार्य देवाचं करावं, तुम्ही धर्म सांभाळावा आपला, पूजा अर्चा करावी, तुम्ही ईश्वराला मानावं. तुमचे काही वाईट गुण असतील, व्यसन असेल तुम्हाला, ते सुटावं तुमचं आणि तुम्ही प्रापंचिक जीवनामध्ये लागावं. कुटुंबासाठी काही गोष्टी कराव्या तुम्ही. काही काही जण व्यसनामुळे कुटुंबाकडे लक्ष देत नाहीत, काही देत नाही, घरातील माणसं दुःखी असतात. हे दुःख दूर करण्यासाठी, ते व्यसनाधीश माणसाला व्यसनापासून दूर करण्यासाठी काही प्रयत्न करावे लागतात. खूप अशा काही काही अडचणी असतात. काही वेळेस मुलं, घरातील मुलं वाईट मार्गाला लागतात, त्या मुलांना सांगावं लागतं, नाही बाबा, आपले आई वडील हे जे आहेत यांच्यासाठी तू चांगलं वाग, तुझं जीवन चांगलं होऊ दे, तू चांगलं शिक, मोठा हो, तुझी खूप प्रगती व्हावी, यासाठी सुद्धा मार्गदर्शन करावं लागतं.
एकच गोष्ट नसते अशी, जेणेकरून तुमच्या कुटुंबात, तुमच्या परिवारात सुख कसं निर्माण होईल हे पाहावं लागतं. कुटुंब फोडण्याचे, अगर तुम्हाला वेगळं सांगायचं, त्याला वेगळं सांगायचं, काही असं करून तुमचं कुटुंब उद्ध्वस्त करायचं नसतं, तर ते एकत्रित करायचं असतं. यासाठी आमची गरज आहे. यासाठी गुरु लागतो, गुरु करावा लागतो. आता काही जण म्हणतात की वरी मोक्ष भेटण्यासाठी गुरु करावा लागतो, ते तर वेगळी बाजू झाली हो. पण गुरु सध्या तुमच्या समोर आहे, तर ते त्यांना सांगायला पाहिजेत ना गोष्टी. आता काही काही वेळेस काय होतं, एकदा दीक्षा घेतली की ती फिरकतच नसतात लोक. असे बरेच आहेत की तेवढं फक्त गुरुपौर्णिमेपुरतं भेट घ्यायची, गुरु माझा गुरु माझा, पण एरी कुणाचा त्याचा पत्ता नसतो, काही नसतो. पण मी तसं करत नाही. मी शक्य तेवढं तुमच्या संपर्कात राहण्याचा खूप प्रयत्न करतो. आता तुम्ही दूरदूरच पळायला लागल्यास मी तरी काय करू शकतो? हां, मी तुम्हाला जवळ करण्याचाच प्रयत्न करतो, कारण मी सर्वस्व असतो. आई, वडील, भाऊ, बहीण, सर्व नात्याला मी सांभाळतो. हे माझं काम आहे ते, आणि तुमची निराशा आहे ते दूर करण्याचं काम हे माझं आहे, म्हणून मी दीक्षा देत असतो. काही जणांचे वेगवेगळे गैरसमज असतात, पण तसं नाही ते. कारण इतराचं काय आहे ते मला माहीत नाही, पण मी माझी पद्धत सांगतोय. मी एकदा दीक्षा दिली की ते माणसाला मी त्याच्या अडीअडचणीसाठी मुद्दामहून लक्ष देतो, सांगतो, बोलतो, आपुलकी निर्माण करतो. कारण तुम्ही आहेत तर मी आहे. कारण तुम्ही जर सुखी असाल ना तर मी सुखी आहे. कारण तुम्ही माझ्या एक कुटुंबातले आहात, मी तुमच्या एक कुटुंबातला आहे. तुमचं माझं एक नातं आहे, एक तुमच्या फॅमिलीमधला एक माणूस आहे मी. माझीच फॅमिली ही, तुम्ही म्हणजे माझी फॅमिली, म्हणजे माझा परिवार आहे तो माझा आहे, मला त्याचा अभिमान आहे. कारण खूप जणांचं दुःख मी नाहीसं केलंय खूप. आता ते काही लोक विसरले असतील, ते बाजू वेगळी, त्यांचा तो दोष आहे, माझा नाही. मी माझं करण्याचा मी खूप प्रयत्न करतो, मी माझे असावेत म्हणून मी खूप प्रयत्न करतो, मी खूप. कारण मला एकच माहीत आहे, हे जन्म मला एकदा मिळाला आहे आणि ह्या जन्मामध्ये, या जन्मामध्ये मी चांगलं कार्य कसं करता येईल, आपलं दुःख, स्वतःचं दुःख विसरून <laughs> दुसऱ्याला आनंद कसा देता येईल हेच मी पाहतो. कारण तुमच्या चेहऱ्यावरला आनंद पाहिला की मला खूप आनंद होतो.
खूप आनंद होतो. मी काहीतरी जन्म घेऊन काहीतरी चांगलं काम करतोय हे मला वाटतं, म्हणून तुम्हाला जास्तीत जास्त आनंद देण्याचा प्रयत्न करतो, तुमच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतो. आता बाकीचे म्हणलं ना, काही विसरतात लोक. मी खूप जणाला मी मायेचा हात देऊन त्यांना त्यांच्या दुःखातून बाहेर काढलेलं आहे. मी खूप जणाला, खूप जणाला. काही मंडळी विसरले ती, त्याचं कधी कधी वाटतं दुःख, पण मी विसरून जातो, जाऊ द्या, त्यांचं काम त्यांनी इतरासारखं गुरुसारखं बघितलं, झालं काम की सोडून दिला विषय. पण तसं नाही, मला इथं तुम्ही तसं जर तुमची वृत्ती असल्यानंतर तुम्हाला पण उद्याच्याला प्रॉब्लेम येणारच आहे. मी तसं नाही करत. एकदा धरलं धरलं, हे कायमचं डोक्यात झालं. फक्त मला तुम्हाला आनंद द्यायचा आहे, फक्त आनंद द्यायचा आहे, तुम्ही आनंदी राहावं एवढंच मला काम आहे. मी माझं जीवन आहे हे केवळ तुमच्यासाठी लावलंय. मी एक व्रत आहे माझं, माझं एक व्रत आहे, मी त्यासाठीच करतो हे काम. कारण हे आयुष्य आता काय, समजा माझं वय झालंय आणि मला वाटतं की आपण ह्या आयुष्यात काय जे मला दिले देवानं, तेवढ्या आयुष्यात हे चांगलं काम करायचं, लोकांना सुख द्यायचं, समाधान द्यायचं, हे कार्य करायचं आपल्याला. त्यासाठी माझा खूप प्रयत्न चालू आहे, खूप. आणि तुम्ही मंडळी माझ्याशी जोडलात गुरु शिष्याच्या नात्यानं, आणि माझा परिवार खूप खूप मोठा झालाय आता, खूप मोठा झालाय. नुसतं मला ते खुगीर भरतीचा नाही, मी ते काढून टाकतो मी. खूप चांगली मंडळी जमली, निवडक मंडळी खूप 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 चांगली, आनंद वाटतो त्याचा मला. काल मी पाहिलं, मला काही भेटायला आली, संध्याकाळी उशिरापर्यंत पण आली, खूप दुरून आली होती. का आली? कारण त्यांचं माझं एक नातं आहे, नात्यासाठी आली, ते जपण्यासाठी आली. त्याच्यामुळं मला काल काय भूक सुद्धा नाही, उपवास दिवसभर होता, मला भूक सुद्धा लागली नाही मला. मी जेवण नाही, काही केलं नाही, फक्त आनंद होता मला. खूप दुरून आली होती.
तर सांगायचं आहे काय तात्पर्य तुम्हाला की आज काल ज्यांनी दीक्षा घेतली, त्यांनी पूर्वी घेतली, त्यांच्यासाठी मी कधीही तयार आहे तुमच्या समस्या सोडवण्यासाठी, तुमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आणि तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करण्यासाठी. कारण तुमचं आणि माझं हे एक नातं न तुटणारं नातं आहे आणि हे नातं असंच पुढे टिकून राहावं आणि तुम्हाला मी वेळोवेळी मार्गदर्शन करावं असं बळ, अशी शक्ती माझ्यामध्ये ओंकारेश्वर दिलेली आहे आणि अशीच देत राहावी अशी मी परत एकदा ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना करून तुम्हाला आज सोमवार आहे की तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहावं, तुमच्या काही समस्या आहेत त्या दूर व्हाव्यात अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करून हा आजचा कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा, आनंदी राहा.